भारतीय बौद्ध महासभा दौंड शहर शाखेचे अध्यक्ष बी वाय जगताप साहेब यांच्या नालंदाया निवासस्थानी वर्षावासाचा कार्यक्रम आज संपन्न झाला माणसाच्या अधोगतीची कारणे हा आज प्रबोधनाचा विषय होता या विषयाचे लिखित टिपणा आणि पुष्प देऊन जगताप साहेब यांनी या प्रसंगी सर्वांचे स्वागत केले श्रावण पौर्णिमेचं महत्व सगळ्यांनी सांगितलेलं आहे बनवलं गेलं आणि अहिंसकाला बुद्धाने भिक्को बनवलेलं आहे हे परिवर्तन आहे फार मोठं जगातलं परिवर्तन आहे बुद्ध श्रावस्तीला गेले नसते त्या जंगलात धाडसाने पुढे चालले नसते अंगुली माल त्यांना हटकलं नसतं बुद्धाने त्यांना सन्मार्गावर आणलं नसतं तर जगात अंगुलीमाला एक नर राक्षस म्हणून त्यांची गणना झाली असती परंतु ह्याच अंगुली बुद्धाने अरे मी कधीच थांबलोय तुझ्यातला माणूस अजून जिवंत आहे तू पण थांब बुद्धाची मुद्रा बुद्धाची मुद्रा आणि हे पवित्र त्यांचं जे गाया बघितली त्यानंतर तो गर्भगळीत झालेला आहे आणि तो बुद्धाला शरण आले शरण आलेला बुद्ध म्हणजे तो तो जातो राजा प्रशिंजित येतो त्यावेळेस काय असतं अंघोलीमाल ते म्हटले की तथागत भेटले का तुम्हाला अंघोलीमाल म्हटले हाय म्हटले कुठे हे बघ बसलेत माझ्या शरीरा हे बघा अंगोली मालाने मुंडक केलेलं होतं शिवर घातलं होत त्याची मुद्रा शरीर मुद्रा, त्याचे मुद्रा, शांत बुद्धाने केलं तो ज्यावेळेस कराय जायचा भिक्षा मागाय जायचा तर <coughs> लोक दगडानी मारायची कधी कधी डोक्यावर च खायचं निघायचं कधी अंगावर जखमा व्हायच्या परत बुद्धाकडे यायचा काही दिवस अस वाघ काही दिवस लोक तुझ्यावर राग काढतील नंतर आंबोली माल हा एकू झालेला आहे हे पौर्णिमेला घडलं बुद्धाच्या प्रतापाने घडलं म्हणून ती पौर्णिमा पवित्र झालेली आहे दुसरी घटना बुद्धाच्या काळात सगळेच हितसन हित चिंतक नव्हतेच सुभद्र नावाचा जो भिकू होता तो बुद्धाचा भयंकर निरस्राग करायचा तथागतांचा भयंकर तिरस्कार करायचा कुशीनगर मध्ये भगवान बुद्ध अंतिम समयी पर्णपुटी मध्ये झोपले त्यांना त्रास होतोय वेदना होतात आनंदाला माहिती आहे तरी सुद्धा सुभद्र आला आणि म्हणला आनंदा तथागत कुठे म्हणले आता त्यांचं फार म्हणजे हे झालेले नाही नाही म्हटले ते जर गेले तर माझ्या प्र, मनातला प्रश्न तसाच राहील मला एक प्रश्न विचारायचा भगवान बुद्ध मंद स्वरात ते ऐकतात ठीक आहे आनंदा येऊ दे त्याला बुद्ध म्हणतात आनंदात त्याला येऊ दे मग म्हणतात तथाकथा सगळीच लोक सांगतात की हा माझा धम्म आहे तो माझा धम्म आहे हा धम्म आहे वेगवेगळ्या ठिकाणी असं सांगतात मग आम्ही तुमच्या नंतर आम्ही कुठला धम्म मागायचा ते म्हणतात ज्या धर्मात ज्या धम्मामध्ये चार आनंद होतात चार आनंद ज्या धम्मात आहे आणि ज्या धम्मात आर्य अष्टांग आहे तोच माझा जमा अशा अर्थाने त्याची शंका दूर होते नंतर भगवान बुद्धांचं परिनिर्वाण होत मग तोच सुभद्र त्या परिसरामध्ये राजघराच्या परिसरामध्ये सांग सुटतो बर झालं बरं झालं भगवान <coughs> बुद्ध गेले आम्हाला खूप त्रास होता आम्हाला खूप त्रास होता आमच्या मनासारखं वागता येत नव्हतं भगवान बुद्धाचे अनुयी कट्टर होते विद्वान होते बुद्धासारखेच ज्ञानाने ते आकाशाने पवित्र झाले महा कश्याप नावाचा भिकू ते ऐकतो अरे म्हटले बरोबर नाही तीन महिन्यानंतर जर अशी ग्लानी येत असेल तर बरोबर नाही म्हणून ते करता आजादत्रुकर जातात राजघाचा राजा यशात आजादत्रुकर जातात की म्हटले की तथागाराने दिलेला धम्म हा बाजूला जात आहे मग मी काय करू तो म्हटले राजा आपण धम्म संगीनी करू राजगडाच्या घृतकट पर्वतावर पाचशे हजारांचं भिक्कूंना घेऊन महाकश्यप त्यांचं नेतृत्व करतात आणि ती महासंगिनी तिथे चालते ती नवमणी चालते त्याच्यामध्ये म्हणते आनंद हा आदिधम्म सांगतो आणि म्हणते उपाली हे विनय सांगते आणि हे सर्व पाचशे भिक्खू त्याला अनुमोदन देतात हे मोठं संगायक नाही हे पण याची जी सुरुवात झालेली ती श्रावण पौर्णिमा आहे म्हणून या अर्थाने श्रावण पौर्णिमा तुमच्या आमच्यासाठी पवित्र झालेली आता राहिला प्रश्न माणसाच्या अधवनीचे कार भगवान बुद्ध एकदा राजघरामध्ये आले असताना बिहारात थांबले असताना पहाटेच्या प्रहरी एक देव मनुस्थान आपण बऱ्याच ठिकाणी पालीमध्ये पाहिलेले की कि ज्याची कीर्ती मोठी झालेली आहे जो नीतिमान झालेला आहे जो पवित्र झालेला आहे ज्याचे विचार शुद्ध झालेले जो बुद्धाकडे वळलेला आहे असा व्यक्ती तथागताना विचारतो की का माणसाच्या अधोगतीची कारण काय प्रत्यक्षात माणसाच्या अधोगतीची कारण हा जरी विषय थोडासा निगेटिव्ह असला तर यात माणसाच्या प्रगतीची कारणं घडली का काय माणसाची प्रगती कशाने होते हा एक अप्रत्यक्षरित्या संदेश दिलेला आहे तर भगवान बुद्ध सांगतात मी जे सांगतो तुम्ही कान ऐका जो व्यक्ती धम्मद्वेष्ट आहे जो व्यक्ती धम्मद्वेष्ट आहे तो अधोगतीकडे वळतो प्रत्येक पॉइंटला एक पुस्तक निघेल एवढं ते प्रत्येक पॉइंटला एक पुस्तक निघेल धम्मद्वेष्टा भगवान बुद्धाने धर्म दिलेला आहे भगवान बुद्धाने चार आर्य सत्त सांगितले चौऱ्याऐंशी हजार स्कंदामध्ये उद्देश केला माणसाने कसं वागायचं कसं नाही वागायचं मग असू शकतो जो चार आर्य सत्याला मानत नाही काल्पनिक वादाला मानतो दैववादाला मानतो चार आर्य सत्य काय आहे की विज्ञानवादी आहे जगात दुःख आहे हे सत्यच आहे दुःखाला कारण आहे कारण दूरही होऊ शकत अरे अष्टांगिक मार्गाने जा हे सरळ सरळ चार आहे मग बुद्ध सांगतात की ज्याला चांगला माणूस आहे त्याने काहीतरी तत्व पाळले पाहिजे जीवनातली मग बुद्धाने पंचशील सांगितलेलं तुम्ही प्राणी हत्या करू नका खोटे बोलू नका वाईट कृत्य करू नका नशापान करू नका त्याचबरोबर चोरी करू नका पंचशील जर पाळलं तर हे बुद्ध धम्म पाळला पण हे तत्व जर आपण चुडून बाजूला गेलो एखादा चोरीच करायला लागला म्हणजे तो धम्माचा खूनच करायला लागला तो धम्मद्वेषीच झाला ना तो लबाडीच करायला लागला तो धम्मद्षीच झाला म्हणजे जो धम्म द्वेष्ट आहे त्याची आदवती होते आणि तो धम्माचं पालन करतो पंचशिलेचं पालन करतो चार आर्य सत्य पाळतो आर्य अष्टांगिक मार्ग पाळतो दहा पारामातेच्या मार्गाने जातो बावीस प्रतिनिधीच्या मार्गाने जातो त्याची जा प्रगती होते काय दुसरा मुद्दा आहे की दुसरा ज्याला जो व्यक्ती माणसं अनेक असतात ज्याला दुर्गणी माणसं आवडतात तो अधोगतीकडे जातो आता दुर्गुणी आपण कोणाला म्हणतो जो व्यसनी आहे तो दुर्गुणी माणूस जो जुगारी आहे तो दुर्गुणी माणूस जो वाईट मार्गाला गेलेला आहे तो दुर्गुणी माणूस जो मत्सर करतो तो दुर्गुणी माणूस आहे जेवढ्या जेवढ्या वाईट गोष्टी आहेत आणि त्याची संगत जो करतो तो अधोबतीला जातो त्याचा पराभव होतो तर एखादा जर मटके भादर असेल त्याला जर मटके भादर भेटला दोघांची मैत्री पटकन होते एखादा नशा भादर असला दुसरा भेटला की मैत्री होते एखादा वाईट वाचण्याचा असेल त्याची मैत्री होते काय परंतु चांगल्या विचाराच्या माणसाची संगत जर झाली तर निश्चितपणे तो प्रगती पथावर जातो म्हणून त्यांनी म्हटलं की जो दुर्गुणी माणूस आहे त्याला दुर्गुणी माणसं आवडतात त्याची अनुभूती होते आता तिसरं म्हणलं ज्याला सद्गुणी माणसं आवडत नाहीत काय सद्गुणी माणसं आहेत बरेच आहेत काही लोक भावीस प्रतिज्ञा पाळून धम्म कटाक्ष पाळतात बिहारात जातात पंचशेचं पालन करतात काही कोणास वारंवार बोलवतात पण अशांना सुद्धा लोक ठीक करणारी आहेत लोक काय म्हणतात आता लय बुद्ध झाले काही त्रासांना पण ते धम्म मार्गावर आलेले आहेत ना ते सज्जन झालेले आहेत त्यांच्या विकारापासून मुक्त झालेले आहे तुम्ही त्यांच्या बाजूने जा परंतु आपल्यामध्ये चांगला धर्माचा आचरण करणारा माणूस सुद्धा त्यांच्या दृष्टीने वाईट ठरू शकतो म्हणून अशा माणसाची अधुभूती होते प्रगती कधीच होईल तिसरं सांगितलं बुद्धाने झोपाळू माणूस काही माणसं नुसतं आयत खातात काम न करता झोपत राहतात झोपाळ्या माणसाला दुसराच माणूस सांभाळत असतो काय त्याला कष्ट नसल्यामुळं त्याला कोण सांभाळत नाही त्याला सांभाळावा तो स्वतः कष्टांना जगत नाही त्याच्या कुटुंबाचा उद्धार होत नाही मुलं उपास मारे झोपाळ जी माणसं असतात त्याच्या आतमध्ये वृद्ध सांगतात जो आळशी माणूस असतो काही माणसं काम करतात पण कामामध्ये सुद्धा तत्परता नाही आमचे दिली बघा सकाळ त्याची पहाट सुरुवात होते कधीतरी त्यांना वेळ भेटतो आपल्याला बसायचा म्हणजे कष्ट कुटुंबासाठी करतात त्यापूर्वी त्यांनी आपल्याला दान दिलेलं आहे म्हणजे जे आळशी असतात त्यांची प्रगती होत नाही असतात आपण अर्थ काय घ्यायचा जे उत्साही लोक असतात त्यांची प्रगती होते बुद्ध सांगतात जो क्रोधी असतो काही लोकांना ताबडतोब राग देतो काही लोक ताबडतोब चिडतात काही लोक का चांगलं बोललं तरी एकमेकावर हे अपशब्द वापरतात क्रोध जागृत होतो तर क्रोध माणसाची जर सुधात सु सुप्रियान सु, सुदत्तची गोष्ट जर पाहिली तर बुद्धाला एकदा सुदत्ताने हजार ब्राह्मणाला जेवायला बोलवलेलं असतं त्याचं भोजन सुग्रात बनवलेलं असतं सुदत्त हा ब्राह्मण विचाराचा होता आणि सुप्रिया ही बुद्धाकडे होती ज्यावेळेस त्यांची पंगत बसते पंगत झाल्यावर हे वंदन करतात अम शरणम गाचा मी धमम शरणम गाचा मी संगम शरण गाच्या हे धर्मकृत्य धर्माविरुद्ध झालं म्हणून रागवतो आता काय करावं ते ब्राह्मण उठतात ताटावरून जातात हे सगळं झालं त्यांच्या घरात असा प्रसंग निर्माण झाला की हा क्रोधित झालेला आहे सुप्रिया शांत आहे परंतु याला वाटलं हिला काय करावं शेवटी तो इकडं तिकडं सायरवाळ पळू लागतो त्यावेळेस तो सुदत्त बुद्धाकडे जातो एखादा माणसाने एखाद्या माणसामध्ये मा क्रोध निर्माण झाला तर त्याने कोणाची हत्या करावी असं ते विचारतात बुद्धाला त्यावेळेस बुद्ध सांगतात त्या क्रोधाची तू हत्या कर सुदत्ता तुझ्यात निर्माण झालेल्या तुझ्या क्रोधाची तो हत्या कर बुद्धाने क्रोधाला असं सांगायचं तात्पर्य काय जो निरुद्योगी असतो जो आळशी आहे क्रोधी आहे पुढचं महत्वाचं आहे खूप संपत्ती असून आपल्या आई वडिलांना सांभाळत नाही त्याची अधोगतीच होते थी। तो प्रगतीला जातच नाही काय केलेलं असतं आई वडिलांनी आपल्यासाठी आई वडिलांनी आपल्याला जन्म दिलेला असतो लहानाचा मांसाचा गोळा तो मोठा केलेला असतो चांगल्या प्रकारचा असा अन्न आपल्या हाताने भरवलेला कडक खांद्यावर आपल्याला फिरवलेलं असतं चांगला चांगला कपडा दिलेला असतो चांगली नोकरी मिळून दिलेली असते चांगली छोकरी मिळून दिलेली असते सुखाने संसार होईल असं पाहिलं जात पण आई वडील थकले असते की त्यांचं ती वज होत आई वडील थकल्यानंतर त्यांचं वज होत सेवा करावी तर आमच्या बेलकडे साहेबांसारखी करावी आईची खूप सेवा त्यांनी केली खूप संपत्ती आहे अशी उदाहरण आहेत आपल्या समाजामध्ये किंवा सगळ्या भारतामध्ये की खूप संपत्ती आहे पण आई वडील अनाथ आश्रमात आहेत इंग्लंड म्हणून फोन येतो आमचे वडील गेलेले आहेत काय पैसे लागतील ते खालवा त्यांचं ते सगळं करा आम्हाला फक्त पैसे सांगा जे पैसा खूप आहे धनसंपत्ती खूप आहे पण आपल्या आई वडिलांना सांभाळत नाही अशी माणसं आदोगतीला जातात आणि ज्यांच्यावर खूप संपत्ती आहे आणि आई वडिला सांभाळतात झोपा झोपाळा त्याच्यात त्यांच्या चांगलं आसन केलेलं आहे झोपाळ्यात त्यांना ठेवलेलं आहे अशा माणसाची निश्चित मध्ये प्रगती होते पुढचं त्यांनी सांगितलंय की कुलसंपत्ती कुळाचा अभिमान असतो लोकांना काही आपल्या भारतामध्ये अशी काही कुळं आहेत ते कुळ कुळाचा स्वाभिमान इतका असतो की लग्न सुद्धा छोट्या मोठ्या कुळात त्यांची होत नाही त्याच कुळाचे लोक लागतात आपल्यात सुद्धा बरीच उदाहरणं आहेत नाही नाही म्हणे त्यांना मुलगी द्यायची नाही आपल्यापेक्षा थोडेसे ते आपल्या परिस्थिती निभाणा कुळा निभाणा कमी वाटतात आणि हा खोटा अभिमान आहे सुंदर मुलगी आहे चांगली शिकलेली परिस्थिती चांगली स्वीकारा ना पण कुळाचा खोटा अभिमान असणाऱ्या माणसाची आदोगती होते असं बुद्ध सांगतात शेवटी जो माणूस जुगारी आहे व्यभिचारी आहे त्याची प्रगती होती पुढे सांगितलंय त्यांनी की उधळी स्त्री आणि उधळा पुरुष उधळी स्त्री आणि उधळा पुरुष जर असेल कुटुंबामध्ये तर अशा माणसाची प्रगती होत नाही कारण उधळी स्त्री काय करते <laughs> नको तिथं पैसा खर्च करते आवश्यक गोष्टी करत नाही उधळा माणूस नको तिथं पैसा खर्च करतो कुटुंबाला अन्नपत्र निवारा शिक्षण यासाठी खर्च असतात आरोग्य असतं दवाखाना असतो यासाठी खर्च केला तर ते कुटुंब पुढे जातं परंतु ज्या वेळेस तुमच्याकडे पैसाच नसतो कारण उधळ पटा केलेला असतो त्यावेळेस लागणारा सुद्धा पैसे कर्ज काढावं लागतं कोणाचं कुणाच तरी कर्ज काढून लग्न करावं लागतं आणि आयुष्यभर काही काही माणसं त्या कर्जात बुडलेले असतात आपले जे इतर काही कामगार मंडळी आहेत त्या आयुष्यभर कर्ज काढतात आणि शेवटी पेन्शन वर आले तरी त्या पेन्शनवर कर्ज काढतात त्यांचं कुटुंब आयुष्यभर कसं राहतात दुःखातच राहत कारण पैसा हौशे मोजेला तर नाहीच पण आवश्यक गोष्टी त्यांना मिळत नाही म्हणून तथागत सांगतात की ही जी बारा अकुशल कर्म आहे हे बारा जे अवगुणाचे विषय आहेत ते जर सोडले तर निश्चितपणे तुमची प्रगती होईल अधोगती होणार नाही जो धम्माला मानेल जो आईवडिलाची सेवा करेल जो आळद झटकून टाकेल जो उधळा नसणार आहे जो आपल्या संपत्ती असूनही आपल्या नातेपत्यांना बोलवत नाही संपत्ती असूनही धम्मकार्य करत नाही धम्माचा अभ्यास करतो अधम्माकडे कर जातो आता बघा धम्मात आपण किती लोक आहेत पण आता हिथं जर आता आता सणवार आलेत सणवार आलेत तिथं कोण जाणार आहे ते जातील ते धम्माकडे कर वाटचाल करतात ना ते जे जातील सणवारामध्ये उत्सवामध्ये जातील दुसऱ्या धर्माच्या निश्चितपणे अधम्माकडे वाटचाल करतील त्याची प्रगती कशी होणार आहे काही लोक दरवर्षीच्या जागरणासाठी तंदुरीसाठी यात्रा क्षेत्रासाठी कर्ज बाजारी होतात ते धम्माकडे जातात आणि केवळ कर्ज बाजारी होऊन आपलं प्रापंचिक मार्गाने जा तुम्ही प्रगतीला जाल बुद्धाच्या मार्ग सोडून जाल तर तुम्ही अधोगतीला जाल एवढं बोलतो थांबतो जय भीम आपल्या समाज टीव्ही लाईब करा आणि बेलायकोन द्यावा